आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरीप हंगामातील प्रमुख तणांच्या व्यवस्थापनासाठी योग्य तणनाशकाची निवड अत्यंत आवश्यक असते. योग्य मात्रेत तणनाशकाचा वापर केल्यास प्रभावी तण व्यवस्थापन होतं. आज आपण जाणून घेणार आहोत सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद पिकातील लव्हाळा या तणाचं नियंत्रण कसं करावं. लव्हाळा हे तण सर्वात कठीण बारमाही तणांपैकी एक आहे. या तणामुळे मका, ऊस आणि कापूस सारख्या उन्हाळी पिकात उत्पादनात मोठी घट येते. या जांभळ्या रंगाच्या कंद म्हणजे गाठ असलेल्या लव्हाळा वनस्पतीमध्ये जमिनीच्या खाली एक मातृकंद असतो. या मातृकंदामधून कंदाची एक साखळी तयार होऊन ती जमिनीत साठ सेंटीमीटर खोलवर पसरते. या तणाचा प्रसार कंदापासून वेगाने होतो. तुलनेने बियांद्वारे होणारा प्रसार खूप कमी असतो. या लव्हाळा तणापासून वाढीदरम्यान पहिल्या एका महिन्यात एक मातृकंद चार कंद तयार करू शकतं. तीन महिन्यात कंदाची संख्या साधारणपणे शंभर पर्यंत पोहोचू शकते. धान पिकामध्ये लव्हाळा पिकाचं नियंत्रण करण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात ते पाहूयात. रोपवाटिका व रोवणी धानात दहा ते पंधरा दिवसानंतर तसंच पेरीव धानामध्ये वीस दिवसानंतर वीस पायरी बॅग सोडियम दहा टक्के एस सी प्रति एकर शंभर मिली वापरावं किंवा क्लोरीम्युरॉन इथाईल पंचवीस टक्के डब्ल्यू पी प्रति एकर दहा ग्रॅम रोवणीनंतर पाच ते दहा दिवसांनी वापरावं. सोयाबीन पिकाच्या तण नियंत्रणासाठी काय उपाययोजना कराव्यात ते पाहूयात. उगवण पश्चात क्लोरीम्युरॉन इथाईल पंचवीस टक्के डब्ल्यू पी पंधरा ग्रॅम वापर करावा पेरणीनंतर पंधरा दिवसांनी किंवा इमॅझिथायपर दहा टक्के एस एल चारशे मिली वापर पेरणीनंतर सात ते चौदा दिवसांनी याचा वापर करावा. कपाशी उगवण पश्चात ग्लुफोसिनेट अमोनियम तेरा पूर्णांक पाच टक्के एस एल एक हजार मिली वापर पेरणीनंतर चाळीस दिवसांनी पंपाला संरक्षित कवच लावून दोन ओळीत फवारणी करावी. तूर, मूग, उडीद उगवण पश्चात इमॅझिथायपर दहा टक्के ई सी तीनशे मिली वापर पेरणीनंतर सात ते चौदा दिवसांनी याचा वापर करावा. उन्हाळी हंगामात खोल नांगरणी करावी किंवा धैचा पिकाची लागवड करावी. अशाच शेतीविषयक माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.